खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कोगनोळी कागल परिसरात पावसाची दमदार एन्ट्री. गेल्या आठवड्याभरापासून पावसानं उघडीप दिलेली होती, परंतु बुधवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास पुन्हा मेघराजाने आपली हजेरी लावली.
माळरानातील पिकांना सध्या पावसाची पुन्हा गरज होती. नदी परिसरातील विद्युत पुरवठा अद्याप खंडित असल्यामुळे व बहुतांश शेतकरी यांनी आपल्या माळरानातील पिकांच्यासाठी दूधगंगा नदीपासून पाईपलाईन घातलेली असल्यामुळे माळरानातील पिकं संकटात सापडल्याचं दिसून येत होतं. परंतु बुधवारी सायंकाळी पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावल्यानं माळरानातील भुईमूग, उडीद, ऊस इत्यादी सारख्या पिकांना मोठा दिलासा मिळालाय. पावसाची उघडीप गेल्या आठवड्याभरापासून असल्यामुळे अनेकांनी स्वसंरक्षणात छत्री किंवा रेनकोट याचा वापर न केल्यामुळे पावसात भिजण्याचा आनंदही काही जणांना मिळाला. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.